ज्या कुटुंबाचं उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी आहे अशा मुलींना येत्या जूनपासून मोफत उच्च शिक्षण देणार आहे, अशी घोषणा राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी अलीकडेच केली आहे. यामध्ये मेडिकल, इंजिनिअरिंग यासह तब्बल 800 पेक्षा जास्त अभ्यासक्रमांचा समावेश असणार आहे. जळगाव इथल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातल्या विविध नवीन इमारतींच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आज चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत पार पडला. याचवेळी चंद्रकांत दादांनी ही मोठी घोषणा मुलींसाठी केली आहे. राज्यातल्या मुलींना उच्च शिक्षण घेण्यामध्ये येणाऱ्या अडचणी कमी करण्यासाठी सरकारने प्रयत्न सुरू केले असं पाहायला मिळतंय. पण चंद्रकांत पाटील यांनी घोषणा केलेला सरकारचा निर्णय हा नेमका काय आहे? नेमका याचा फायदा कोणत्या तरुणींना घेता येणार आहे? यासाठी अटी काय असणार आहे? थोडक्यात चंद्रकांत पाटलांनी घोषणा केलेल्या निर्णयाची सविस्तर माहिती या व्हिडिओमधून पाहूयात. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात पहिल्यांदा मंत्री चंद्रकांत पाटील घोषणा करताना काय म्हणाले ते पाहूयात. चंद्रकांत पाटलांनी राज्यातल्या आर्थिकदृष्ट्या मागास मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली आहे. घोषणा करताना ते म्हणाले की आज महाराष्ट्रामध्ये SC आणि ST प्रवर्गातील विद्यार्थिनींना पूर्ण फी माफ आहे. केंद्र सरकार 60% आणि राज्य सरकार 40% फी मध्ये सवलत देतं. त्याच धर्तीवर OBC आणि 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या अतिमागासवर्गीयांसाठी 642 कोर्सेसला देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना निम्मी फी सुरू झाली. मध्यंतरी परभणीला एका मुलीने स्वतःचं आयुष्य संपवलं होतं. त्या मुलीने चिठ्ठीत असं लिहिलं होतं की माझी निम्मी फी सरकार भरतंय त्यासाठी धन्यवाद, पण उरलेली निम्मी फी भरण्यासाठी माझ्या आई-वडिलांकडे पैसे नाहीयेत, त्यामुळे मी माझं आयुष्य संपवतेय. त्यामुळे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी 8 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या मुलींची 100% फी माफ करायचा निर्णय घेतलाय असं चंद्रकांत पाटलांनी म्हटलंय. आता समजून घेऊयात की मुलींच्या उच्च शिक्षणासाठी सरकारने घेतलेला हा निर्णय नेमका काय आहे ते. तर आर्थिक अडचणींमुळे उच्च शिक्षण घेता न येणाऱ्या मुलींसाठी राज्य सरकारनं महत्त्वाची घोषणा केली. मुंबईमध्ये राजभवन इथं राज्यपाल रमेश बैस यांच्या अध्यक्षतेखाली कुलगुरू संयुक्त मंडळाची बैठक पार पडली. यावेळी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी 8 लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्ग तसेच आर्थिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील मुलींना मोफत शिक्षण देण्याची घोषणा केली. मुलींच्या उच्च शिक्षणाच्या अभ्यासक्रमाच्या 100% फीचा राज्य सरकार परतावा देणार आहे असा निर्णय सुद्धा सरकारकडनं घेण्यात आलाय. याआधी केवळ SC आणि ST प्रवर्गातल्या विद्यार्थिनींसाठी 100% फी माफ होती, तर OBC, EBS, EWS या प्रवर्गातील मुलींच्या महाविद्यालयीन शिक्षणासाठी 50% फी माफ होती. मात्र आता चंद्रकांत पाटील यांनी घेतलेल्या घोषणेनंतर सर्वच प्रवर्गातल्या आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थिनींना मोफत उच्च शिक्षण मिळणार आहे. उच्च शिक्षण मोफत असणाऱ्या या निर्णयात कोणत्या अभ्यासक्रमांचा समावेश आहे ते सुद्धा पाहूयात.
सरकारने घोषणा केलेल्या निर्णयात सर्व प्रकारचे डिप्लोमा, पदवी, पदव्युत्तर या अभ्यासक्रमांचा समावेश असणार आहे. यामध्ये 800 पेक्षा जास्त अभ्यासक्रम इन्क्लूड करण्यात आले. यात पदवीच्या BA, BSc, BCom या कोर्सेसचा समावेश असेल. या व्यतिरिक्त MBBS, engineering, law, B.Ed, pharmacy, agriculture, व्यवस्थापकीय कोर्सेस, इतर प्रायव्हेट प्रोफेशनल कोर्सेस यांचा सुद्धा समावेश असणार आहे. यामुळे राज्यामध्ये सुरू असलेल्या 642 आणि नव्याने मान्यता मिळालेल्या साधारण 200 अभ्यासक्रमांचा या योजनेमध्ये समावेश करण्यात आलाय. राज्यातल्या 5 लाखांपेक्षा अधिक विद्यार्थिनींना मोफत उच्च शिक्षण यामुळे घेता येणार आहे आणि त्याचा फायदा होणार आहे. फक्त महत्त्वाची गोष्ट म्हणजे केवळ सरकारी महाविद्यालयांमध्येच हे मोफत शिक्षण दिलं जाणार आहे. खासगी संस्थांचा यामध्ये समावेश नसणार आहे. आता तुमच्या मुलीला किंवा तुमच्याशी संबंधित असणाऱ्या मुलींना ही सवलत मिळवायची असेल तर यासाठीची प्रक्रिया काय असेल? तर 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून म्हणजे जून 2024 पासून सरकारतर्फे ही योजना लागू केली जाणार आहे. यामुळे जून 2024 पासून महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यानंतर विद्यार्थिनींना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे. अर्थात या योजनेचा लाभ वार्षिक उत्पन्न 8 लाख किंवा त्यापेक्षा कमी असणाऱ्या विद्यार्थिनींनाच घेता येणार आहे. त्यामुळे यासाठीचा पुरावा म्हणून वार्षिक उत्पन्नाचा दाखला महाविद्यालयात दाखल करून ऍडमिशन घ्यावं लागणार आहे. शासन निर्णय जारी झाल्यानंतर महाविद्यालयांमधून ही फी माफ केली जाणार आहे. चंद्रकांत पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरच मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय होणार आहे. मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याच्या या निर्णयाचा नेमका कसा फायदा होईल? या योजनेचा फायदा अर्थात राज्यातल्या आर्थिक मागास प्रवर्गातल्या तरुणींना होणार आहे. यामुळे राज्यातल्या उच्च शिक्षण घेणाऱ्या तरुणींची संख्या वाढणार आहे. 2020-21 या शैक्षणिक वर्षात 20,54,252 विद्यार्थिनींनी पदव्युत्तर शिक्षणासाठी प्रवेश घेतला होता. त्यानंतर 2021-22 या शैक्षणिक वर्षात ही संख्या जवळपास 19,000 कमी झाली. यावर्षी 20,35,000 विद्यार्थिनींनी पदव्युत्तर शिक्षणासाठी प्रवेश घेतला होता. आता या योजनेमुळे 2024-25 या शैक्षणिक वर्षात हे प्रवेश वाढताना दिसू शकतात. मात्र आधी शासनामार्फत दिल्या जाणाऱ्या 50% फी माफीच्या योजनेसाठी सरकारला तब्बल 300 कोटी खर्च करावे लागत होते. आता सरकारने नव्याने आणलेल्या या 100% फी माफी योजनेमुळे 1000 कोटींचा भार हा सरकारच्या तिजोरीवर येणार आहे, हेही तितकंच खरंय. पण एकूणच राज्यातल्या मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण वाढावं, मुलींनी उच्च शिक्षित व्हावं यासाठी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटलांनी ही घोषणा केली आहे. मात्र अजून मंत्रिमंडळाच्या बैठकीत या योजनेवरती शिक्कामोर्तब होणं बाकी आहे. मंत्रिमंडळात निर्णय झाल्यानंतर ही योजना राज्यभर लागू होणार आहे. पण या योजनेमुळे राज्यातल्या बहुतांश मुलींना दिलासा मिळणार आहे असं बोललं जातंय. राज्य सरकारकडून घेण्यात आलेल्या मुलींच्या मोफत उच्च शिक्षणाच्या या योजनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूचं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.